का आता लोकांना कुठेतरी चुत्या बनवलं पाहिजे. तो सर्वीकडे मागं पडतोय, तो शंभर टक्के नऊ तारखेला त्याचा पराजय होणार आहे. योगेश कांबेरे त्याला असा तोडीस तोड उमेदवार भेटलेला आहे, निवडून तर येणारच आहे शंभर टक्के. तर सर्व बूथवरती योगेश कांबेरे लीडला आहे. ते टीका करत राहणार, ते विरोधक आहेत. जेव्हा आता बोलतो मी तीन हजारच्या फरकाने निवडून येईल योगेश कांबेरे, आज जिंकल्याच जमा आहे का नऊ तारखेला हे दोन्ही सीट लागलेले असणार आहेत.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat Superfast. सध्या सगळीकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं वारं जोरदार वाहत आहे. अनेक उमेदवार त्यांचे विकासाचे मुद्दे मांडत कुठेतरी मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या मतांचं पारडं जड करताना दिसत आहेत. तालुक्यामध्ये प्रामुख्याने mahayuti विरुद्ध परिवर्तन विकास आघाडी मैदानात आहे आणि अनेक उमेदवार एकमेकांशी आमना सामना खेळताना दिसत आहेत. कडाव जिल्हा परिषद वॉर्डमधून शिवसेनेचे योगेश कांबेरे आणि पंचायत समिती गणामधून संध्या सुदाम पवाळी ह्या उमेदवार आहेत. सुदामदादा यांच्या नेतृत्वाखाली संध्या पवाळी या मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. प्रचार दौऱ्यांमधून त्या मतदारांशी संपर्क वाढवण्याचा प्रयत्न करतायत आणि विकासाच्या मुद्द्यावर त्या निवडणूक लढवत आहेत. सुदामदादा, तुमचं स्वागत करतो या चर्चासत्रात.
नमस्कार, धन्यवाद.
दादा, आपण बघतोय की एकीकडे निवडणुका चालू असताना, प्रचार चालू असताना विरोधकांकडून अनेक टीका होत आहेत. कुठेतरी विकासाचे मुद्दे भरकटले जातात आणि फक्त टीकांचा मुद्दा समोर येतो आणि मतदार सुद्धा त्या पद्धतीने आता भ्रमित होताना दिसतोय कुठेतरी. आपण बघतोय दादा की कुठेतरी विरोधक एक टीका करतायत. आत्ताच त्यांनी एक इंटरव्ह्यू दिला होता, त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की तीन हजार कोटींचा विकास आमदारांनी केलेला आहे, तो कुठे गेला? तालुक्यामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, तीन हजार कोटी नक्की गेले कुठे, असं म्हणत त्यांनी एक घणाघाती आरोप शिवसेनेवर, आमदार Mahendra Thorve यांच्यावर केलेले आहेत. कुठेतरी शिवसेनेच्या उमेदवारांवर सुद्धा आता हे प्रश्नचिन्ह उभं राहिलेले आहेत. तर हा नक्की विकास गेला कुठे, त्याला काय उत्तर द्याल?
कसं आहे, मुळात आम्ही आता जो प्रचार करत आहोत, आजचा लाचचा दिवस होता, प्रचार संपलेला आहे. प्रचार करत असताना आम्ही विकासाच्या मुद्द्यावरतीच सर्व प्रचार करत आहोत. विरोधकांकडं कुठला मुद्दा नसल्यामुळं ते टीका करत आहेत. आता ते टीका केल्यामुळं आम्ही त्यांना उत्तर देतो. आम्ही तर कोणाची टीका केली नाही. त्यांनी जेव्हा आमच्यावर टीका केली त्याच्यानंतर आम्ही त्यांना उत्तर दिलेलं आहे. परंतु मी तुमच्या माध्यमातून एक सांगेल नक्की का विकास अनेक झालेला आहे, पण समोरच्याला जर का दिसतच नसेल, एखाद्या जर का झोपायचं ढोंग घेतलेलं असेल तर त्याला जागा करता नाहीत. जो झोपलेला असेल त्याला जागा करता नाही तो, पण ज्याने झोपायचं ढोंग घेतलेलं असेल त्याला जागा करता नाहीत. तशीच परिस्थिती विरोधकांची आहे. त्यांना सर्व काय दिसतंय पण त्यांना दाखवायचं का आम्हाला काहीच झालेलं नाही, काहीच विकास झालेला नाही असं त्यांना दाखवायचं आहे, तो तर त्यांचा भाग आहे. परंतु विकास तर भरपूर झालेला आहे. त्या विकासाच्या जोरावरतीच आता आम्ही मतदारांपर्यंत पोहोचतो आहे. आता तुम्हाला एक जर का उदाहरण द्यायचं म्हणलं तर karjatमध्ये चांगलं असं दोनशे खाटांचं हॉस्पिटल चालू आहे, त्या आमदारांच्या माध्यमातून त्याचं काम चालू आहे. मग हे विकासाचं लक्षण नाही, हे विकास नाही मग काय, असे अनेक कामं आहेत. पण आता ते बोलत नाही आम्ही, आम जनतेला माहिती आहे, जनता त्याच्यावरती आम्हाला मतदान देणार आहे. त्याच्यामुळं आम्ही काय या टीका करणाऱ्यांना आम्ही महत्त्व देत नाही, ते टीका करत राहणार, ते विरोधक आहेत, त्यामुळे त्यांची टीका चालूच राहणार आहे.
तीन हजार कोटींचा विकास कुठे गेला असा प्रश्न उपस्थित करत कुठेतरी शिवसेनेच्या किंवा महायुतीच्या उमेदवारांना डॅमेज करण्याचा प्रयत्न आहे आणि तीन हजारपेक्षा जास्त लीडने आम्ही निवडून येणारच असं ठामपणे विरोधक सांगतायत, त्यावर काय सांगाल?
आता बोलणाऱ्याला काय ते आपल्यात म्हण आहे, मग बोलणाऱ्याचं तोंड धरताना मारण्याची काठी धरताना ते त्याचं बोलणारा काय वायपट बोलत असतो. त्याचं कारण सर्वात महत्त्वाचं काय झालं माहिती आहे का, येत्या पाच ते दहा दिवसामध्ये, पाच सहा दिवसामध्ये जो आता बोलतो मी तीन हजारच्या फरकाने निवडून येईल, त्याचा पूर्ण तोल गेलेला आहे. कारण योगेश कांबेरे त्याला असा तोडीस तोड उमेदवार भेटलेला आहे का तो सर्व थरामध्ये चारही ठिकाणी योगेश कांबेरे अगदी फिट बसलेला आहे. आणि आत्ता सध्या एकमेव योगेश कांबेरेचं पारडं जड आहे. आज मी जर का इकडं सांगितलं, मला अनेक लोकं सांगतात तुमची सीट शिवरली आहे, लागलं जमा आहे, तरी पण मी बोलत नाही का वल्गना करत नाही का माझी सीट लागलेली. मला माझ्या कामाची पावती लोकं देण्याचा प्रयत्न करतील आणि मग ती स्वीकारणार आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हणलं तर आता योगेश कांबेरे निवडून येण्याच्या रेसमध्ये आहे, त्यामुळं याला माहिती पडलं आहे का आता लोकांना कुठेतरी चुत्या बनवलं पाहिजे, लोकांना परत कुठेतरी अफवा उठवली पाहिजे, त्याच्यामुळं तो काहीतरी वल्गना मारतोय का. मग आता बघा तुम्हाला सांगतो, तिकडं जर का गेला तुमचं तळोडा, पिंपळोली, नेवाली, तिकडं काय सांगणार, पालीकोंड्यामध्ये मी दोन हजार मतांनी लीडला राहील, एक हजार मताच्या वरती लीडला राहील. इकडे गेला का तिकडं सांगतो मी तिकडं दोन हजार मतांनी लीड लीडला राहील. म्हणून ही सगळी भूलताप आहेत, सर्व त्याची गडबड झालेली आहे, तो सर्वीकडे मागं पडतो आहे, त्याच्यामुळं लोकांचा संभ्रम, लोकांना कुठं ते दिशाभूल करायचं काम तो करतो आहे आता सध्या. असं काही नाही, योगेश कांबेरे जवळजवळ सर्व बूथवरती, एक तीन बूथ सोडले तर सर्व बूथवरती योगेश कांबेरे लीडला आहे, त्यामुळं त्याची आता हवा पूर्ण गेलेली आहे. मग आता कसं आपण पुढे येऊ, लोकांपर्यंत कसं आपण जाऊ, त्याच्यासाठी ही हवा तो पसरवतो आहे. बाकी तो लीडला बिडला काही नाही, तो शंभर टक्के नऊ तारखेला त्याचा पराजय होणार आहे, हे मी तुम्हाला गॅरंटी देतो.
आता एकीकडे ते पसरत असलेल्या अफवा तुम्ही म्हणताय, दुसरीकडे ते करत असलेल्या टीका, पण मतदारांसमोर जेव्हा महायुतीचे उमेदवार, आता तुम्ही योगेश कांबेरे असतील किंवा स्वतः तुम्ही असाल, तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचताना कोणत्या विकासाच्या मुद्द्यावर मतदारांचं एक त्यांच्याकडे मतदान मतांची गोळाबेरीज मागताय?
बघा कसं असतं, जेव्हा ग्रामपंचायत हा भाग वेगळा येतो, पंचायत समिती जिल्हा परिषद हा भाग वेगळा येतो, तुमची खासदारकी आमदारकी हा भाग वेगळा आहे. आता ग्रामपंचायत म्हटलं तर पूर्ण गावाचा विकास या ग्रामपंचायती हातात असतो, त्यांचं निधी आणण्याचं काम, तिथलं सर्व जे काय नियोजन असेल हे ग्रामपंचायतमध्ये थरावरती केलं जातं. परंतु जिल्हा परिषद पंचायत समिती हा असा भाग आहे का त्याच्या अंडरमध्ये जिल्हा परिषदमध्ये तुमचे उपकेंद्र हॉस्पिटल असतात, अनेक शेतकऱ्यांसाठी निधी पो असतो, अवजार असतात, बरेच काही योजना असतात, त्या जिल्हा परिषदमार्फत आपण आपल्या शेतकऱ्यांकडे प पोचवल्या जातात. आपल्या वार्डामध्ये आपण ते पोचवण्याचं काम करत असतो. म्हणून माझा उमेदवार जर का निवडून आला, निवडून तर येणारच आहे शंभर टक्के, त्याच्या माध्यमातून <clears throat> या जिल्हा परिषद वार्डामध्ये या विभागामध्ये एक कळवा उप उपकेंद्र आहे, ते ते बऱ्याच काही गोष्टींनी आता एक प्रकारचं तिथं सोयीसुविधा कमी आहेत, त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. तिथं लोकांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करू. कारण जिल्हा परिषदमध्ये जर का योगेश कांबेरे बसला तर त्याच्या माध्यमातून मी नक्कीच चांगल्या प्रकारचं हॉस्पिटलमध्ये सुविधा पुरवण्याचं काम आम्ही करू. आणि मी जिल्हा पंचायत समितीमध्ये माझी स्वतःची मिसेस असल्यामुळं आणि ग्रामपंचायत आमच्या हातामध्ये असल्यामुळं आम्ही चांगला विकास करू. म्हणून मी अनेक दुसऱ्या पण योजना आहेत त्या राबवण्याचा प्रयत्न आम्ही पूर्ण वार्डात करू. म्हणून माझ्या म पूर्ण दोन्ही सदस्यांकडनं विकास करण्याचं आम्ही काम करण्याचं करणार आहेत.
जेव्हा तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता, प्रचाराला जातायत, आता प्र- प्रचाराच्या तोफा मात्र थंडावल्यात, पण लोकांपर्यंत पोहोचताना लोकांचा प्रतिसाद तुम्हाला काय होता?
आता जर का मी मोठ्या मनात सांगितलं तर तसंच होईल जे समोरचा सांगतोय का मी तीन हजार निवडून येईल, पाच हजार निवडून येईल. मी एवढंच सांगेल का नऊ तारखेला हे दोन्ही सीट लागलेले असणार आहेत. हे जे पॅनल आहे म्हणजे ह्या जिल्हा परिषद तिन्ही उमेदवार आहेत, तिकडे तर मी जास्त प्रयत्न करत नाही, म्हणजे आहेत जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, मी त्यांना रोज कॉन्टॅक्ट करतो आहे, परंतु ती पॅनल पूर्ण हे नऊ तारखेला लागलेलं असणार आहे, हे मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. आणि मी तुमच्या माध्यमातून प्रत्येक मतदारांना विनंती करतो, ज्याच्याकडे आम्ही पोचलो नसेल त्यांना हात जोडून विनंती आहे, कारण आम्हाला एकदम थोडा वेळ मिळाला आहे. योगेश कांबेरे लोकांना वाटत नवीन आहे, परंतु ते त्याची नाती होती, मित्रमंडळी ही सर्व जवळची घट्ट असल्यामुळं योगेश कांबेरे आज जिंकल्याच जमा आहे, म्हणजे रे जिंकल्याच्या रेसमध्ये आहे पूर्ण, कारण त्याचा एकदम इफेक्ट या या विभागामध्ये पडलेला आहे आणि त्याच्यामुळंच समोरच्याचा तोल जाऊन तो तीन हजारांनी निवडून येईल, इकडे जाऊन वेगळा सांगतोय, तिकडे जाऊन वेगळा सांगतोय, दिशाभूल करायचं काम करतो ते. त्यामुळं लोकांना सर्व समजून चुकलेलं आहे का योगेश कांबेरे आता निवडून येतोय, त्याच्यामुळं हा काही बडबड करतोय, मला काय त्याच्याबद्दल बोलायचं नाही. परंतु मी एवढंच सांगेल का माझ्या मतदारांना तुम्ही दिशाभूल करून घेऊ नका. समोरचा व्यक्ती अनेक वर्षे सर्वांची दिशाभूलच करत आलेला आहे आणि आता त्याला लक्षात आलं आहे त्याचा पराजय होतो आहे, तो आता प एकदम दिशाभूल करायचं काम करतो आहे. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती का क्रॉस वोटिंग अजिबात करू नका, पॅनल टू पॅनल करा. खास करून माझ्या लोकांना मी सांगतो आहे का जर का तुम्हाला मला एक द्यायचं आहे आणि समोरच्याला एक द्यायचं आहे तर मला पण देऊ नका. द्याल तर दोन्ही धनुष्यबाणालाच मतं द्या, नाही तर मला निवडून याची इच्छा पण नाही.
या हात जोडून सगळ्या माझ्या मतदारांना मी विनंती करतो आहे. म्हणून येत्या सात तारखेला धनुष्यबाणावरतीच दोन्ही चिन्ह दाबून, दोन्ही बटन दाबून, दोन्ही धनुष्यबाणाचं चिन्ह समोरचं बटन दाबून दोघांना विजय करा, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
नक्कीच दादा, आपल्या ज्या विकासाचे मुद्दे घेऊन आपण निवडणुकीच्या रिंगणात आहात ते मुद्दे कुठेतरी मतदारांना सुद्धा पसंतीला उतरतील आणि मतदार जास्तीत जास्त मतांनी एक यशाची विजयश्री आपल्या हातात देतील अशी आशा करतो आणि पुढच्या निवडणुकांसाठी, आता येणाऱ्या मतदानासाठी आणि निकालासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. आपण चर्चासत्रासाठी वेळ दिलात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
तुमचं धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.